शिक्षक भरतीसाठी जिल्हा परिषद गोंदिया आणि परभणीमधील रिक्त पदांची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यासाठी शिक्षक भरतीसाठी शिक्षक रिक्त पदांची माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. आपल्यासमोर मित्रांनो गोंदिया आणि परभणी या दोन जिल्ह्यांतील शिक्षक रिक्त पदांची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. मित्रांनो, आपण कॅटेगरी वाईज या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत या दोन जिल्ह्यांमध्ये आपण ते माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बिंदू नामावली तपासणी अहवाल आहे सात जानेवारी दोन हजार एकोणीसचा. मित्रांनो, ही माहिती बघा एकतीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी मागासवर्गीयांच्या सरळ सेवामधील आरक्षण दर्शवणारे विवरणपत्र आहे. प्राथमिक शिक्षक या पदासाठी ही रिक्त पदांची माहिती जिल्हा परिषद गोंदिया यांची आहे. बघा यांनी काय या ठिकाणी बघा, अनुसूचित जातीसाठी एकोणचाळीस पदं रिक्त आहेत, अनुसूचित जमातीची मात्र दहा पदं ही अतिरिक्त आहेत. विजा अची ही पन्नास पदं रिक्त आहेत, भजबची तीस पदं मात्र या ठिकाणी अतिरिक्त आहेत, जास्त आहेत. भजकची एकोणऐंशी पदं रिक्त आहेत, भजडची त्रेचाळीस पदं रिक्त आहेत. मित्रांनो, एकूण विजाबज एकशे बेचाळीस पदं ही रिक्त आहेत. बघा या ठिकाणी विमाप्रची या ठिकाणी एकोणतीस पदं ही अतिरिक्त आहेत, इमावची एकशे बहात्तर पदं ही जास्त आहेत मित्रांनो. मग इतर मागासवर्गीय ओबीसी खुल्या प्रवर्गाची मात्र या ठिकाणी जास्त पदं रिक्त आहेत, दोनशे अकरा सर्वाधिक पदं गोंदियामध्ये आहेत. एकूण बघा एकशे एक्क्याऐंशी पदं ही जिल्हा परिषदेमध्ये गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत. त्यातील एकोणतीस पदं ही एस ई बी सी वर्गाकरिता सोळा टक्के याप्रमाणे राखीव आहेत. मित्रांनो, अशी एकूण ही एकशे एक्क्याऐंशी पदाची माहिती सात एक दोन हजार एकोणीस रोजीची ही माहिती आहे. बिंदू नामावली तपासणी अहवाल आणि सेवा भरतीचे प्रमाण ही शंभर टक्के ही पदं सरळ सेवेने भरली जाणार आहेत. आता आता आपण परभणी जिल्ह्याची रिक्त पदांची माहिती पाहूया.
आपल्यासमोर जिल्हा परिषद परभणीमधील रिक्त पदांची माहिती माहिती अधिकारामध्ये मागितलेली आहे श्री कैलास मोहन पडघन यांनी. त्यानुसार या ठिकाणी जन माहिती अधिकारी यांनी दिलेली ही माहिती आहे. बघा या ठिकाणी खुल्या प्रवर्गाची एकूण पंच्याहत्तर पदं रिक्त आहेत, अनुसूचित जातीची एकशे चार पदं, अनुसूचित जमातीची सत्तेचाळीस पदं आणि इतर मागासवर्गीय एकशे एक्केचाळीस पदं अशी मिळून या सर्व तीनशे सदुसष्ट पदं रिक्त आहेत. मित्रांनो बघा, परभणी जिल्हा परिषदेमध्ये भरतीसाठी या ठिकाणी आपल्याला अंदाज निश्चित बांधता येईल की साडेतीनशे किंवा पावणे चारशेच्या दरम्यान या ठिकाणी परभणी जिल्हा परिषदेमध्ये ही रिक्त पदं आहेत आणि कोणत्या प्रवर्गाची पदं रिक्त आहेत या ठिकाणी आपल्याला ही माहिती मिळते. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.